मननः त्रायते इति मंत्रः. प्राचीन काळापासून प्रचलित असलेली आपली मंत्रसाधना आणि त्यातील गूढशक्ती ही अवर्णनीय आहे. त्याच्या आधुनिक काळामध्ये विज्ञानाने, मेडिकल सायन्सने खूप प्रगती केलेली आहे. पण आजच्या या पण आपण बघायला यांचा संबंध बघायला गेलो तर आजच्या या युगामध्ये वाढलेली स्पर्धा ही बघता बऱ्याच लोकांना डिप्रेशन, स्ट्रेस असे आजार उद्भवू लागलेले की त्यासाठी आपली मंत्रसाधनाच जास्त उपयोगात पडू शकते. आपण बघायला आणि मग स्ट्रेस वाढला, त्याच्यानंतर कॉम्पिटिशन वाढली म्हणून डिप्रेशन आलं. या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर लोक वळू लागले आहेत ते रेकीसारख्या हिलिंग प्रोसेसमध्ये. आपण बघतोय हे रेकी हिलिंग काय आहे, तर रेकी हिलिंग हे मध्ये सप्तचक्रांचं मेडिटेशन सांगितलं जातं. त्या मेडिटेशनमधलं एक चक्र, 3 नंबरचं जे चक्र आहे ते मणिपूर चक्र. मणिपूर चक्राचं स्थान हे आपल्या नाभीच्या ठिकाणी म्हणजे बेंबीच्या ठिकाणी असतं. ते एक 10 पाकळ्यांचं फुलासारखं चक्राच्या स्थितीत फिरणारं असतं. ते चक्र म्हटल्यावर ते गतिमान असतं आणि त्याच्यात जर काही बिघाड झाला किंवा इम्बॅलन्स झालं ते, तर त्याचा परिणाम आपल्या मानसिक आरोग्यावर होत असतो. कारण मानसिक आरोग्य हे आपलं जे काय आहे, पिंडी ते ब्रह्मांडी ह्या तत्वानुसार आपलं सगळं शरीर हे पंचमहाभूतांनी बनलेलं असतं. त्याप्रमाणे त्याचं जे आपण जन्माला येण्यापूर्वीपासूनच बेंबीतून आपल्याला जे काय सप्लाय होत असतं बाहेरच्या ह्याच्यातलं आपल्या शरीरामध्ये, म्हणूनच आपण म्हणतो की आपली नाळ जुळवली गेलेली आहे. ह्या जुळलेल्या नाळेप्रमाणेच तिथे असलेल्या चक्राचा जो हा इफेक्ट असतो तो आपल्या भावनांशी होत असतो. म्हणून काही लोक त्याला भावनाचक्र असेही म्हणतात. रेकी हे ह्या डिप्रेशन म्हणजे हे बाहेरच्या ज्या स्पर्धात्मक युगातलं किंवा कॉम्पिटिशनचा ह्याचं जे काही आपल्याला परिणाम होत असतो आपल्यावर, त्याच्यासाठी दिलं जाणारं रेकी हिलिंग हे मणिपूर चक्राद्वारे दिलं जातं. कारण त्या विचारांचा परिणाम आपल्या शरीरावर झालेला असतो. तर हे चक्राचं मेडिटेशन करताना त्यामध्ये सांगितलं, त्याचा मंत्र आहे रम.
रम हा मंत्र आपल्या मेडिटेशन हिलिंगमध्ये वापरला जातो मणिपूर चक्राच्या, की ज्याला आपण भावना चक्र असेही संबोधतो. तर बघा तुम्ही, पूर्वीच्या काळी आपल्याला मुलांना घरातील सिनियर पर्सन, आजी आजोबा हे लोक सांगायचे की संध्याकाळी हातपाय धुवा आणि देवापुढे बसून रामरक्षा म्हणा. रामरक्षा हा बुधकौशिक ऋषींनी रचलेला एक प्राचीन स्तोत्र आहे. तर ह्या स्तोत्राचा इफेक्ट आपल्या शरीरावर खूप सारा होत असतो. त्याच्यातनं आपली भीती दूर होते असे आपल्याला आपले आजी आजोबा नेहमीच सांगायचे, म्हणून संध्याकाळी ते म्हणायला लावायचं. पण या गतिमान युगात स्तोत्र मंत्र मागे पडले आहे, पण तरीही आपण हे हिलिंग घेताना त्या रमचा उच्चार केला जातो. तर अशा वेळी आपण कुठल्या डिप्रेशन किंवा टेन्शनमध्ये आलात तर आपण आपले दोनही हात आपल्या नाभीच्या ठिकाणी ठेवून त्या रामरक्षा पूर्ण शक्य नसेल तर निदान किमान एक मंत्र त्यातील आपण आपल्या मुलांना शिकवायला पाहिजे. दोन्ही हात तिथे ठेवायचे आणि म्हणायचं, राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे सहस्त्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. हा त्यातला मंत्र आहे. जास्तीत जास्त वेळा त्या रचा त्याच्यात उच्चार केला जातो आणि तो आपली भीती किंवा आपली भावना कंट्रोल करू शकतो. ह्या आणि जास्त आपल्यासारखे नाही, जास्त एखाद्या आपण म्हणतो वायू भीतीने पोटात गोळा आला तर अशा वेळी किंवा आपल्या छातीत धडधडतंय असं आपण म्हणतो, तर अशा वेळी आपण हा मंत्र छातीवर हात ठेवूनही म्हणू शकतो. हा मंत्र किती वेळा म्हणावा हे मी आपल्याला सांगणार नाही, कारण आपलं लक्ष त्या मंत्र म्हणताना मंत्रापे कमी आणि त्या मोजण्यामध्येच जातं, काउंटिंगमध्ये जास्त लक्ष असतं. म्हणून हा मंत्र किती तुम्हाला शक्य असेल तेवढ्या वेळा म्हणा. आणि त्या पण हा मंत्राचा इफेक्ट होण्यासाठी आपल्याला आपली श्रद्धा, आपला विश्वास आणि त्या मंत्राचं प्रॉपर उच्चारण फार गरजेचं आहे. एकदा नक्की प्रयत्न करून पहा.